रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. बऱ्याच दिवसातून शेळीपालनाबद्दल व्हिडिओ टाकत आहे. अगोदर भरपूर टाकलेले आहेत व्हिडिओ शेळीपालनाचे दोन्ही चॅनलवरती. मात्र आजचा व्हिडिओ जगात कुठेच आढळणार नाही तुम्हाला, लक्षात ठेवा. आणि ही माहिती कोण सांगूही शकणार नाही. शेळीपालन, मेंढीपालन किंवा कुठल्याही जनावरांचं जर पालन करायचं म्हटलं आणि भरपूर प्रमाणात पैसा कमवायचा म्हणलं तर हा व्हिडिओ त्या लोकांसाठी की ज्यांचं शेळीपालन आहे, ज्यांचं मेंढीपालन आहे, त्या लोकांसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ याच्यासाठी महत्त्वाचा आहे म्हणून सांगतो. तुम्हाला तोटा काय होतो? शेळी वेल्यानंतर, मेंढी वेल्यानंतर लगेच मनावर कोणतंही असू द्या, ते वेल्यानंतर लवकर माझावरच येत नाही. आणि लवकर माझावर न आल्याने आपणाला शेळी मेंढीच्या बाबतीत 2 वर्षात 4 वेतं किंवा 28 महिन्यात 4 वेतं आपण घेऊ शकत नाही. आलं का लक्षात? किंवा कमीत कमी 2 वर्षात 3 वेत, शेळी 3 वेळा जर वेली तरच फायदा होतो शेळी पालनात, मेंढी पालनात. 2 वेळा जर वेत असेल 2 वर्षात 2 वेळा, एवढं विशेष नाही आहे. 50% फायदा त्याने होतो. पण तुम्हाला 100% जर फायदा करायचा असेल तर शेळी 2 वर्षामध्ये 3 वेळा वेणं आणि शेळीनं वेल्यानंतर, जनल्यानंतर, शेळी असू द्या, गाय असू द्या, म्हैस असू द्या, जनावर कोणतंही असू द्या म्हणून सांगतो, त्यांनी जन्मलेल्या पिल्लांना व्यवस्थितरित्या दूध देणं हे फार महत्त्वाची गोष्ट असते. बरं, दूध पिल्लांना जर व्यवस्थितरित्या त्या शेळीनं मेंढीनं दिलं तरच तुमचे जे पिल्लं विकून होणारा फायदा आहे तो फायदा तुमचा होईल. मुख्य म्हणजे भांडवल मुख्य आहे तसं राहिलं पाहिजे. ते आजारी पडता कामा नये आणि दूध तर वेल्यानंतर चांगलं दिलं पाहिजे आणि पुन्हा 2-2.5 महिन्यामध्ये ते जनावर माझावर आलं पाहिजे. साधा सोपा सर्वांना करता येणारा असा प्रयोग मी या व्हिडिओमध्ये सांगतोय, सर्वांनी लक्ष देऊन ऐका. माझ्या व्हिडिओची कॉपी कोणी करू नये, लक्षात ठेवा, कारण हे व्हिडिओ खास गोरगरीब शेतकऱ्यांसाठी, ज्यांचं पोट या धंद्यावरती सुरू आहे त्यांच्यासाठी असतात. आलं का लक्षात? कॉपी करून कुठल्याही औषधाची, मी सांगतोय त्या औषधाची कोणत्याच कॉपी करू नये. हे जे सांगतोय तुम्हाला ते सकाळी एकदा करायचं आहे, दुपारी एकदा करायचं आहे आणि सायंकाळी एकदा करायचं आहे. आणि सलग 3 ते 4 दिवस करायचं आहे, लक्षात ठेवा. पुन्हा 1 महिना गेला की 1 महिन्यानी सलग 3 ते 4 दिवस करायचं आहे. महिन्यातून 3 ते 4 दिवस सलग मात्र करणं आवश्यक आहे. उपाय सांगतो पहा, साधा सोपा उपाय. सकाळी एका शेळीसाठी सांगतोय, 2 चमचे शतावरी पावडर. शेळी वेल्यानंतर किंवा जनावर वेल्यानंतर काय करायचंय ते सांगायला लागलोय. शेळी वेल्याल्या दिवशी सकाळी 2 चमचे आपले टीस्पून म्हणा, हे 2 चमचे शतावरी पावडर कुठल्याही आयुर्वेदिक मेडिकलमध्ये मिळते. तिच्याच काढलेल्या दुधामध्ये किंवा एखाद्या चांगल्या शेळीच्या दुधामध्ये, तिला दूध कमी असेल तर दुसऱ्या शेळीचं दूध काढा, त्या दुधामध्ये निरशा दुधामध्ये मिक्सअप करायची. शतावरी पावडर लिहून घ्या चला, आणि साधारण 1 कप दूध आणि 2 चमचे पावडर एकत्रित करून त्या शेळीला सकाळी पाजायची. नंतर डेली रुटीन तुमचं सुरू. दुपारी 1 वाजता जे बंदिस्त शेळीपालन करतात त्यांच्यासाठी सांगायला लागलो, फिरस्तीवाल्यांनी हे दुपारचा प्रयोग नाही केला तरी सुद्धा चालतोय. 1 चमचा हळद आणि अर्धा कप दूध, तिचंच औषध तिलाच करायचं आहे, दूध तिचंच काढायचं आहे. तिला दूध नसेल, हे बा गाईला उपाय करत असाल तर गाईचंच दूध घ्यायचं आहे, शेळीला उपाय करत असाल तर शेळीचंच, मेंढीला उपाय करत असाल तर मेंढीचंच दूध घ्यायचं आहे. ह्यानी चांगला परिणाम होतो. दूध दुसरं जरी तुम्ही घेतलं तरी सुद्धा चालू शकते, परंतु जेवढा परिणाम चांगला रिझल्ट या दुधाने येणार आहे तेवढा त्या दुधाने येत नाही. 1 चमचा हळद आणि अर्धा कप दूध एकत्रित करायचं आणि शेळीला पाजून द्यायचं. आणि सायंकाळी शेळी आल्यानंतर अर्धा कप दूध आणि 1 चमचा अश्वगंधा पावडर. लक्षात ठेवा, शरीरामध्ये झालेली झीज शेळ्या वेल्यानंतर किंवा जनावर वेल्यानंतर शक्यतो खराब होतात. जनावर खराब होता कामा नये, त्यांच्यामधलं हार्मोनल सिक्रिशन हे बॅलन्स स्वरूपात राहण्यासाठी ह्या 3 पावडरी ज्या सांगितल्या मी, एक शतावरीची पावडर सांगितलं, दुसरं टर्मरिक म्हणजे हळद पावडर सांगितली आणि तिसरी अश्वगंधा पावडर सांगितली. हे महिन्यातून ओळीनं 4 दिवस करायचं. वेल की महिन्यातून 4 दिवस, 2 महिने फक्त करा. ती शेळी 2 महिने संपायच्या आत तुमची माझ्यावर आलेली असेल. मोठ्या जनावरासाठी हा उपाय करण्यासाठी व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा. त्या व्यक्तीने मला फोन करावा गाईसाठी फॅट वाढण्यासाठी किंवा म्हैस तिची फॅट वाढण्यासाठी काय करावं, किंवा मेसेज, मोबाईल नंबर देत असतो, त्या मोबाईल नंबरवर टाका. भगवंताने दिलेलं ज्ञान त्यांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ योगीराज हरिहर महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.